मोठ्या सोसायट्यांमध्ये राहणारे लोक हल्ली मेंटेनन्सच्या नावाने थोडं हादरलेत आणि तो हादरा दिलाय जी एस टीच्या धमाक्यानं. हो, तुम्ही ऐकलं ते बरोबरच. मेंटेनन्सवर अठरा टक्के जी एस टी आणि वरून चर्चा सुरू झाली आहे की यू पी I ट्रान्झॅक्शनवरतीही अठरा टक्के जी एस टी बसणार. आता ही माहिती खरी की अफवा, सगळं काही सांगतो. फक्त तुमचं मन शांत आणि मोबाईल स्क्रीन ऑन ठेवा. मी राकेश आणि आपण पाहतात Maharashtra Live. सध्या सोशल मीडियावर एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे सोसायटी मेंटेनन्सवर अठरा टक्के जी एस टी बसणार. कोणी म्हणतं नवीन नियम लागू झालाय, कोणी म्हणतं सरकार लोकांना लुटायला बसलंय. पण बघा, हा नियम काही नवीन नाही. दोन हजार एकोणीस पासूनच हा नियम अस्तित्वात आला आहे. पण अलीकडे टॅक्स डिपार्टमेंटने कटाक्ष ठेवायला सुरुवात केली आहे हे मात्र नक्की. पण या नियमामध्ये काही अटी आहेत. त्या अटी काय आहेत त्या पाहूया. तर पहिली अट म्हणजे तुम्ही जर महिन्याला सात हजार पाचशे रुपयापेक्षा जास्त मेंटेनन्स भरत असाल किंवा तुमच्या सोसायटीचा टर्नओव्हर वीस लाखापेक्षा जास्त असेल किंवा काही राज्यामध्ये दहा असेल तरच तुम्हाला अठरा टक्के जी एस टी भरावा लागतो. आणि हो, ही दोन्ही अटी पूर्ण झाल्या तर पूर्ण रकमेवर जी एस टी भरावा लागतो, फक्त जास्तीच्या पैशावर नाही. त्यामुळे फुल डोस असणार हे नक्की. एखाद्या व्यक्तीचे एकाहून जास्त फ्लॅट असतील तरी प्रत्येक फ्लॅटवर त्याला वेगळा मेंटेनन्स आणि वेगळा जी एस टी भरावा लागणार. सोसायटी जर अटी पूर्ण करत असेल तर रजिस्ट्रेशन बंधनकारक. पण बऱ्याच सोसायट्या नियम झोपेत घालवतात, त्यामुळे आता सरकारने टांग वाजवायला सुरुवात केली आहे. आता बघूया खरंच यू पी I ट्रान्झॅक्शनवरती जी एस टी लागणार का? तर यू पी I ट्रान्झॅक्शनवरती दोन हजारच्या वरचं पेमेंट केलं की सरकार तुमच्या ट्रान्झॅक्शनवर वाकड्या नजरेने बघणार. अर्थात यू पी आयवर सध्या कुठलाही जी एस टी लागत नाही, पण एक प्रस्ताव आहे आणि तो सरकारच्या विचारातही आहे. आता पाहूया तो प्रस्ताव नक्की आहे तरी काय. तर सरकार म्हणतं दोन हजारपेक्षा कमी किमतीच्या ट्रान्झॅक्शनवर पेमेंट ॲग्रिकल्चर जसं की फोनपे, रेझरपे, पेपल यांना जी एस टी द्यावा लागेल. परंतु कंपन्या म्हणतात की आम्ही का भरू जी एस टी, ग्राहकांकडून वसूल करा. मग जी एस टीचा भार तुमच्या आणि आमच्यावरच पडण्याची शक्यता दाट आहे. म्हणजे शेवटी काय, तर मोबाईल स्क्रीनवर पेड दिसेल पण खिशाला मात्र पेन झाल्याशिवाय राहणार नाही. तसंच हा G S T person to merchant ट्रान्झॅक्शनसाठीच लागू होऊ शकतो. म्हणजे जर मित्राला तुम्ही पैसे पाठवत असाल किंवा नातेवाईकांना पैसे पाठवत असाल तर हा जी एस टी त्यावर लागू नसणार आहे. पण झोमॅटो, स्विगी, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट सारख्या मर्चंटवर तुम्ही पेड करत असाल तर मात्र हा जी एस टी लागू शकतो. म्हणजेच काय, तर मेंटेनन्सवर जी एस टी हा काही नवीन नाही, पण अंमलबजावणीला आता वेग आला आहे हे मात्र नक्की. तसंच यू पी आयवर जी एस टी अजून फक्त चर्चा आहे, पण जरा काळजी करण्याची वेळ मात्र नक्की आली आहे. सरकार टॅक्सवर टॅक्स लावते, डिजिटल इंडिया म्हणतंय, पण यू पी आयवर टॅक्स टाकला तर लोक पुन्हा नगदकडे वळू शकतात. या सर्व गोष्टीवर तुमचं मत काय? मेंटेनन्सवर जी एस टी बरोबर आहे की हा अन्याय आहे? आणि यू पी I ट्रान्झॅक्शनवर टॅक्स आला तर तुम्ही काय कराल? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या आणि ताज्या घडामोडीवर व्हिडिओसाठी आपलं यूट्यूब चॅनल महाराष्ट्र लाईव्हला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.